आजच्या या प्रचार सभेसाठी खास करून उपस्थित असलेले आपले सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय डॉक्टर सुधीरजी तांबे, ज्यांचं मार्गदर्शन आता आपण ऐकलं ते आदरणीय मधुभाऊ नवले, या प्रचार सभेसाठी उपस्थित असलेले अनेक मान्यवर इथे आहेत. तळपाडे साहेब आहेत, अमितजी भांगरे आहेत, आमच्या जीजी आहेत, सतीजी आहेत, सर्वच मान्यवर. या सभा आयोजित करण्यासाठी रात्रंदिवस जे शिवसेनेचे कार्यकर्ते, काँग्रेसचे कार्यकर्ते, कम्युनिस्ट पक्षाचे कार्यकर्ते राबतायत, विशेषतः मच्छिंद्र धुमाळ आहेत, महेशराव आहेत, सगळ्यांचा उल्लेख खांडगे सर केला पाहिजे. हे सर्व मान्यवर कार्यकर्ते आणि मित्रांनो, बंधूंनो आणि भगिनींनो, केवळ तीनच मुद्दे आपल्या विचारासाठी मी आपल्या पुढे ठेवणार आहे. मी गाडीतून उतरलो आणि काही मित्र आपल्याच ब्राह्मणवाड्याचे जवळ आले. इथपर्यंत सभेपर्यंत मला मार्ग दाखवत होते. मी म्हटलं काय चाललंय, काय कामं चालली शेतीत? बहुतांश आपले सर्वजण सहमत असाल की या पट्ट्यामध्ये कांद्याचं पीक आणि दूध हे दोन मुख्य पिकं आहेत. कांद्याच्या बाबतची काय परिस्थिती तीन हंगामभर आपण पाहतोय. 2 रुपये कांद्याला जास्त मिळायला लागले की लगेच मोदी साहेबांचं सरकार हस्तक्षेप करतं, निर्यात बंदी लादतं, कर लादतं आणि कांद्याचे भाव कसे पडतील याची तजवीज करतं. 3 सीझनभर आपण पाहतोय की प्रत्येक वेळी कांदा उत्पादक शेतकऱ्यांना गाडण्याचं काम माननीय नरेंद्र मोदी साहेबांच्या कार्यकाळामध्ये झालेलं आपल्याला दिसतंय. परवा परवा त्यांच्या लक्षात आलं की आता हे कांदा उत्पादक शेतकरी आपल्या विरोधात जात आहेत, मग काय केलं पाहिजे? गुजरातच्या कांदा उत्पादकांना लाभ मिळावा म्हणून तिथला पांढरा कांदा निर्यात करण्याची परवानगी त्यांनी दिली, महाराष्ट्रात मात्र दिली नाही. मग महाराष्ट्रात कांदा उत्पादक पट्ट्यातला शेतकरी विरोधात जाईल असं म्हटल्या म्हटल्या आता काल नवी परवानगी ही निर्यातीची दिली, सांगितलं निर्यात बंदी उठलेली आहे. त्यांना वाटतंय की आपण लोकांना उल्लू बनवलं की लोक उल्लू बनतात. ते म्हटले बैल गाभण आहे की त्यांचे समर्थक लगेच 13वा महिना म्हणून मोकळे होतात. तसं शेतकरी सुद्धा कांद्याची निर्यात बंदी उठली असं आपण म्हटलो की लगेच लोक मान्य करतात असे त्यांचा समज आहे. पण त्यांचं दुर्दैव आहे, ज्यावेळी ही बातमी आली आपल्या काही पत्रकार मित्रांनी खोलात जाऊन पाहिलं, काय समोर आलं?
समोर आलं, कांद्याची निर्यात बंदी उठवली आहे खरं आहे, परंतु दोन अटी लावून दिल्या. काय अटी लावल्या? ते म्हटले कांद्याची निर्यात वाढवा, आता खुली केली आहे पाठवा कांदा, परंतु कांद्याची निर्यात करण्यासाठी किमान निर्यात मूल्य म्हणजे किती रुपयाच्या खाली कांदा पाठवायचा नाही त्याचा आकड्याची अट टाकली. $550 पेक्षा कमी रुपयानं तुम्हाला कांदा बाहेर पाठवता येणार नाही अशी अट टाकून दिली. आणखीन दुसऱ्या जोडीला अट काय टाकली तर ते म्हणाले ही अट आहेच, परंतु कांदा जर बाहेर पाठवायचा असेल तर याच्या जोडीला 40% कर सुद्धा सरकारला भरावा लागेल. आम्ही जर आकडेवारी काढली, या अटीमुळे काय परिणाम झाला हे काढलं, आपल्याकडून कांदा ते घेणार 20 रुपयाला आणि या अटींमुळे कांदा पाठवावा लागणार 64 रुपयाला. 64 रुपयाच्या खाली कांदा तुम्हाला पाठवता येणार नाही ही अट टाकली. वाहतुकीचा खर्च धरला तर त्याची बेरीज होते 70 रुपये प्रति किलो. मोदी साहेबांना मतं मागणारे आमचे विद्वान, त्यांना मला जरा विचारू द्या, त्याचं क्रेडिट तुम्ही घेता, त्या विद्वान लोकांना मला विचारू द्या की अरे आमच्याकडून 20 रुपयाला कांदा घेता आणि अट टाकता की तुम्हाला निर्यातीला परवानगी देतो, पण तुम्ही कांदा 70 रुपयानं जर निर्यात करणार असाल तर तुम्हाला परवानगी असेल. आम्ही जरा इतर देशामध्ये कांदा जातो, तिथे कांदा किती रुपयाला मिळतो याची आकडेवारी काढली, वेगवेगळ्या अरब देशांमधली आकडेवारी काढली, तिथे त्यांच्या लोकांना आज कांदा मिळतोय 40 रुपयाने, 50 रुपयाने, 30 रुपयाने. हे अट टाकताय की कांदा तुम्हाला बाहेर पाठवायचा असेल तर तुम्हाला किमान निर्यात मूल्य आणि शुल्कानुसार पाठवावं लागेल 70 रुपयाला. मोदी साहेबांना मतं मागणाऱ्या शहाण्यांना मला विचारायचं आहे की 70 रुपयाला कांदा आपला तिथे जाणार असेल, ती अट असेल, आपल्याकडून 20 रुपयाला घेतलेला कांदा ती अटीमुळे 70 रुपयाला जाणार असेल तर 30 रुपयाला तिथे कांदा मिळत असताना आपला 70 रुपयाचा कांदा राजूरवाला भाऊ तुझा नाना किती आमचा विकत घेणार आहे का? हा प्रश्न शेतकऱ्यांच्या वतीनं आपण उपस्थित केला पाहिजे, त्यांना विचारलं पाहिजे. दुधाची काय परिस्थिती आहे भाऊ, काय परिस्थिती आहे? आपण अनेक वेळा ती आंदोलनं केली आहे, गेले 3 वर्ष आपण सलग लढतो आहे. दुधाचा उत्पादन खर्च राहुरी विद्यापीठाने सांगितला, 1 लिटर दूध तयार करायचं असेल तर 27 रुपये हा निव्वळ खर्च येतो, त्याच्यावर आपला नफा धरला तर 40 रुपयाच्या खाली 1 लिटर सुद्धा दूध घालणं परवडत नाही. परवा परवा आम्हाला दर मिळायला लागला 35 रुपये, 36 रुपये. हेच ते मोदी आहेत ज्यांनी आंतरराष्ट्रीय पातळीवर करार केला आणि दुग्धजन्य पदार्थाची आयात खुली करून दिली. हेच ते मोदी आहेत ज्यांनी दुधाला 35 रुपये आपल्याला भाव मिळत होता, या करारामुळे तो भाव 25 रुपयावर आणणार आहे. आमच्या राजूरच्या मित्रांना जे वकिली करतात मोदीचे, त्यांना मला विचारायचं आहे की 35 रुपये दुधाचा भाव 25 रुपयावर आणणारा तुमचा हा कोणत्या प्रकारचा विकास आहे? कशा प्रकारच्या विकासाची तुम्ही बाता करताय? मित्रांनो, मला सर्व शेतकरी मित्रांना विनंती करायची आहे की शेतकऱ्याचं वाटोळं करणारे जे जे कुणी आहेत त्याच्यामध्ये सगळ्यात अग्रस्थानी हे मोदी आहेत, भाजप आहे, RSS आहे. मोदींना मत, RSS ला मत म्हणजे शेतीमालाचे भाव पाडणाऱ्यांना मत आहे. मी आपल्याला विनंती करेल, शेतकऱ्यांच्या पोरांना विनंती करेल, आमच्यातले काही लोक तेच पांघरून घेताय, पटकुरा घालताय आणि मोदी मोदी करत सुटताय. त्याला जरा जवळ घ्या, त्याला एकदा चहा पाजा, त्याला विचारा, बाबा तुझ्या आईने बापाने तुला शिकवलं, तुझ्या नोकरीचं काय झालं? तू मोदीला मत मागतो, बाबा रे सगळीकडे लग्नाचे बार उडतायत, तुझं जरा बाकी सगळं बरोबर आहे, तू मोदीला मतदान करायला निघालाय, परंतु तुला नोकरी नाही, शेतीमालाला भाव नाही, शेती तोट्यात गेले, म्हणून तुला कुणी शेतकरी सुद्धा पोरगी द्यायला नाही. तू संडा हिंडत फिरतोय, तुझं लग्नाचं वय निघून चाललंय आणि खुशाल मोदी मोदी करत सुटलाय. त्यांनी करून सोडून दिले, तुला कोणी द्यायला तयार नाही, तू कुठे निघाला? हा प्रश्न आज माझ्या तरुण मित्रांना मला विचारायचा. आमचे आदिवासी बांधव जे या तालुक्यातील मुख्य घटक आहेत, आमचे राजूरचे दोन्ही मित्र हे आदिवासींचे कैवारी आहेत. आदिवासींसाठी त्यांनी काही चांगलं काम केलंय, त्याच्याबद्दल अमितराव आपल्याला त्यांना धन्यवादच दिले पाहिजे, धन्यवाद दिले पाहिजे. परंतु हेच मोदी आहेत, हीच RSS आहे, हीच भाजप आहे, तर हयात यांनी कधी आदिवासींना आदिवासी म्हटलं नाही, कधी आदिवासींना आदिवासी म्हटलं नाही. हे काय म्हणतायत तळपाडे साहेब? आदिवासींना वनवासी म्हणताय. आपण वनवासी कोणाला म्हणतो? कोणाला म्हणतो? या देशाचे जे मालक आहे, मूळ निवासी आहे, त्यांना आपण वनवासी म्हणत नाही. अरे तुमच्या टिंपाट ग्रामपंचायती, त्या आमदारक्या आणि त्या पद वाचवण्यासाठी ज्या आदिवासींनी तुम्हाला मोठं केलं, लेकरासारखं जपलं, पद दिले, सत्ता दिले, त्यांना ज्या मोदीनं वनवासी म्हणून हिणवलं, शिव्या दिल्या, त्याचं फटकोरा घेऊन तुम्ही त्या मोदीला, RSS ला आणि भाजपला मतं मागता. तुमच्यासारखी लाचार सारखी परिस्थिती आदिवासी कधी सहन करणार नाही. मित्रांनो, माझ्या त्या दोन्ही मित्रांना एकच म्हणणं आहे, एकच म्हणणं आहे, तुम्ही जर खरोखर, आणि तेच म्हणता अमितराव तुम्ही म्हणाले, तेच म्हणता, मोठे साहेब म्हणायचे, मधुकर पिचड साहेब त्यांची भाषण मला आठवता, ते म्हणायचे गावगाव, त्यावेळी ते वेगळ्या विचाराचे होते. ते म्हणायचे, जो माणूस आदिवासींना आदिवासी म्हणत नाही, वनवासी म्हणतो, त्या वनवासींना जो मत देतो तो आदिवासीच्या पोटचा नाही, असं माननीय मधुकर पिचड साहेब म्हणायचे. मला त्यांना तोच प्रश्न विचारायचा आहे की आता वनवासींना वनवासी म्हणणाऱ्यांना मत मागणारे नक्की कोणाच्या पोटचे आहे याचा हिशोब आता कुठं काढायचा आणि हा प्रश्न आम्ही कोणाला विचारायचा? मित्रांनो, आमचे आंबेडकरी जनता जी आहे अत्यंत क्रांतिकारक अशा प्रकारचा लढाऊ वारसा त्यांना लाभलेला आहे. विचारी माणसं आहे, वैचारिक वारसा असणारी ही माणसं आहेत. आमच्या इतर समाजाच्या पोरांच्या दप्तरामध्ये जेवढी पुस्तकं सापडणार नाही तेवढी पुस्तकं वाचणारी आणि वैचारिक परिपक्वता असणारी लोक आम्हाला आंबेडकरी चळवळीमध्ये दिसतात. लढाऊ अशा प्रकारची ही लोक आहेत. आज हे मोदी संविधान बर्बाद करायला निघाले. बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान आपल्याला दिलं, जी लोकशाही दिली, ती बर्बाद करायला निघालेले आहेत. आज आमच्यातले काही लोक म्हणतात ते नाही, ते तुमचं बरोबर आहे, परंतु आम्हाला विकास करायचा आहे. म्हटले विकास, विकास काय करायचा आहे म्हटले, ते म्हणले आम्हाला रस्ते करायचे आहेत म्हटले. मग रस्ते काय करायचे आहेत? कोट्यवधी रुपये आणायचे, त्याच्यात प्रत्येकाची टक्केवारी ठरलेली आणि त्यांचा पण होऊ द्या आणि आमचा पण होऊ द्या, असा विकास त्यांना करायचा आहे. चांगला आहे, करा रस्ते. आता आलो तुमच्या गावात, तांबे साहेब लोक सांगत होते हे एवढा एवढा रस्ता केलाय, काही कोटी रुपये मंजूर केलेत आणि गेले 6 महिने एकाच रस्त्याचं काम चाललंय. चालू द्या विकास, प्रत्येक वेळा तोच नांगर, तोच नारळ आणि तोच रस्ता. हांडे साहेब, हा तोच रस्ता. रस्ता करायचा आहे पण शेतीमालाला भाव द्यायचे नाही. रस्ता करायचा आहे, कांदा उत्पादकांना मात्र घामाचं दाम द्यायचं नाही. रस्ता करायचा आहे पण पोराला रोजगार द्यायचा नाही. रस्ता करायचा आहे पण आदिवासीला आदिवासी म्हणून सन्मान द्यायचा नाही. रस्ते करणाऱ्यांना मला विचारायचं आहे की तुम्ही खरोखर तुमचं डोकं जर जागेवर असेल तर एकदा अंतर्मनाला विचारून बघा की तुमचे रस्ते करण्याच्या नादामध्ये संविधान जर जाणार असेल, लोकशाही संपणार असेल, घटना संपणार असेल, अरे रिझर्वेशन जागेवर राहणार नाही, रिझर्वेशन जागेवर राहणार नाही. या तालुक्याची आमदारकी राखीव आहे आणि आदिवासी समाजाला प्रतिनिधित्व मिळावं यासाठी राखीव जागांची तरतूद बाबासाहेबांनी केलेली आहे. ते संविधान जर जागेवर राहणार नसेल, आरक्षण जागेवर राहणार नसेल, तर तुमचे रस्ते कोणाच्या गळ्यात बांधून फिरायचं आहे, हा सवाल मला राजूरच्या माझ्या मित्राला विचारायचा.
आणि म्हणून मला विश्वास आहे की जी आंबेडकरी जनता आहे, वैचारिक लोक आहेत, ज्यावेळी मतदान यंत्राच्या समोर उभे राहतील, त्यांच्या अंतरात्मा त्यांना सांगेल की यावेळी अशाच उमेदवाराला मतदान ते करतील जो मोदींचा, घटनेला विरोध करणाऱ्या मोदींचा पराजय करू शकेल. मला खात्री आहे, आंबेडकरी जनता यावेळी मशाल चिन्हाच्या बाजूने उभं राहील. मला खात्री आहे, शेतकरी आहे, मशाल चिन्हाच्या बाजूने उभे राहतील. मला खात्री आहे, आदिवासी आहे, मशाल चिन्हाच्या बाजूने उभे राहतील. आणि मला खात्री आहे, ज्या तरुण पोराचं लग्न व्हायला तयार नाही ते शेतकऱ्याचं पोरग पोटाची आण करून मशाल चिन्हासाठी रणांगणात उतरेल. आपल्या सर्वांना आवाहन करतो, आरपारची लढाई करू, जिंकू परत एकदा मोदींना. हा तालुका क्रांतिकारकांचा तालुका आहे हा संदेश देण्यासाठी प्रचंड ताकदीनं लीड मशाल चिन्हाला देऊ. आपण ऐकून घेतला, आपले आभार मानतो. धन्यवाद. इन्कलाब जिंदाबाद, लाल सलाम.